नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत मिक्स व्हेजमध्ये बटाटा कोबी कसा बनवायचा ते सांगणार आहे. मित्रांनो, ही भाजी तुम्ही टिफिन बॉक्सला सुद्धा देऊ शकता, त्यातल्या त्यात भाकरीसोबत, चपातीसोबत आणि पुरीसोबत सुद्धा तुम्ही सर्व करू शकता. इतकी सुरेख ही भाजी होते. मग ती कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
येथे मी अर्धा फ्लावर घेतलेला आहे, त्यानंतर तीन बटाटे घेतलेले आहे आणि हिरव्या मिरचीमध्ये लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर अशा पद्धतीने पेस्ट केलेली आहे, एक कांदा आणि भरपूर असा वाटाणा. आता एका पॅनमध्ये पाणी गरम करायचं आहे आणि फ्लावर आपल्याला येथे आपल्याला फ्लावर फक्त पंचवीस टक्के शिजवायचा आहे, पूर्णतः फ्लावर शिजवायचा नाही. भाजीसाठी मसाला तयार करूया. एक वाटी मी येथे खोबरं घेतलेलं आहे. खोबरं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. येथे खोबरं व्यवस्थित असं भाजलं गेलेलं आहे, थोडंसं लालसर रंगावर येऊ द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये दोन चमचा भरून तीळ घ्यायची आहे. येथे मी तीळ आहे ना सुरुवातीला भाजून घेतलेली आहे आणि त्याचा कूट करून घेतलेला आहे. पण आपण आता मसाला बनवते तर त्याचा कच्चापणा राहायला नको, थोडाफार असेल तर त्यासाठी मी येथे तीळसुद्धा भाजून घेणार आहे. आता यामध्ये ना एक पळी तेल घालायचं आहे आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित अशा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहे. आता आपलं तीळ आणि खोबरं व्यवस्थित असं भाजलं गेलेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. येथे मी ग्रेव्हीसाठी दोन कांदे चिरून घेतलेले आहे. कांदे मी येथे उभे पातळ चिरून घेतलेले आहे. तुम्ही जाड बारीक तुमच्या पद्धतीने ठेवू शकतात. आपल्याला येथे कांदा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे सुरुवातीला आणि यामध्ये मी आता एक पळी तेल घालणार आहे आणि व्यवस्थित असा हा कांदा छान असा लालसर रंगावर होईपर्यंत भाजणार आहे. कांदा व्यवस्थित असा परतला गेलेला आहे. आता यामध्ये जे आपण खोबरं आणि तीळ बाजूला भाजून ठेवलेली होती ती सुद्धा यामध्ये ॲड करायची आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला आपला तयार झालेला आहे. मिक्सरला हा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. मित्रांनो, मी एकीकडे हिरवं वाटण करून ठेवलेलं आहे, त्यामुळे मी कोथिंबीर वगैरे यामध्ये ॲड केलेली नाही आहे. आता आपला जो फ्लावर आहे तो पंचवीस टक्के शिजलेला आहे आणि जे उर्वरित जो फ्लावर आहे तो अर्धवट कच्चा आहे, त्यामुळे आपल्याला इथे शिजवायचं अजिबात नाही आहे. एक महत्त्वपूर्ण टीप, फ्लावर नेहमी भाजी करत असताना आपल्याला गरम पाण्यामध्ये दोन ते तीन मिनटं वाफवून घ्यायचे आहे, जेणेकरून या फ्लावरमध्ये माती वगैरे असेल त्या सगळ्या गोष्टी बाजूला होतात. आता कढईमध्ये मी दोन पळी तेल घातलेलं आहे, एक चमचा जिरं आणि एक चमचा यामध्ये राई घातलेली आहे. आता अद्रक, हिरवी मिरची आणि लसूण घालून व्यवस्थित अशी हिरवी पेस्ट केलेली आहे, ती सुद्धा यामध्ये एक चमचा घालणार आहे आणि व्यवस्थित असा हा मसाला आता परतून घेणार आहे. आता यामध्ये एक चमचा मी हळद घातलेली आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे.
मिक्सरला कांद्याचं वाटण करून घेतलेलं आहे, ते सुद्धा मी यामध्ये ॲड करणार आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून मसाल्याला व्यवस्थित असं तेल सुटतं. आणि सुरुवातीला तुम्हाला वाटलं तर एक चमचा तुम्ही पाणी घालून सुद्धा व्यवस्थित असा हा मसाला होऊ द्यायचा आहे. तर मी मसाला व्यवस्थित असा होऊ देत आहे आणि एक चमचा मी यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे, जेणेकरून या मसाल्याला आहे ना तेलसुद्धा छान सुटतं. कडकडीत गरम पाणी यामध्ये घालायचं आहे. आता हा मसाला व्यवस्थित असा होऊ द्यायचा आहे, तेल सुटेपर्यंत छान असा मसाला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये एक चमचा धने पावडर, एक चमचा कांदा लसूण आणि एक चमचा लाल तिखट घालायचा आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला छान असा परतून झालेला आहे, तेलसुद्धा सुटलेला आहे. आता यामध्ये बटाटे ॲड करूया. मित्रांनो, बटाटे कापताना आपल्याला जाड जाड कापायचे आहे आणि सालीसकट आपल्याला हा बटाटा यामध्ये ॲड करायचा आहे. त्यानंतर एक वाटी मी येथे वाटाणा घेतलेला आहे. बटाटा आणि वाटाणा व्यवस्थित असा मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे दोन ते तीन मिनिटं. आता यामध्ये फ्लावर ॲड करूया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. भाजीमध्ये एक ग्लास भरून गरम पाणी ॲड करायचं आहे. येथे तुम्ही ग्रेव्ही तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार ठेवू शकता. तर मी येथे दोन ते तीन लोकांसाठी भाजी बनवते, त्यासाठी मी एक ग्लास भरून पाणी घातलेलं आहे आणि मसाल्यावर आपलं डिपेंड असतं की कितपत पाणी घालायचं आहे. तर ही कंप्लीट आपण चार लोकांसाठी भाजी पुरेसी असते. अशा पद्धतीने मी हा मसाला केलेला आहे. यामध्ये एक ग्लास भरून पाणी ॲड केल्यानंतर आता आपल्याला इथे तीन उकळी काढून घ्यायची आहे स्लो फ्लेमवर. तुम्ही बघू शकता या भाजीला छान अशी तरीसुद्धा सुटलेली आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. एकदा व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि स्लो फ्लेमवर आपल्याला तीन उकळी काढून घ्यायची आहे. भाजीला दोन उकळ व्यवस्थित अशी फुटल्या गेलेली आहे. आणखी आपल्याला एक उकळ येथे काढून घ्यायची आहे. आता गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि मंद आचेवर आपल्याला ही भाजी होऊ द्यायची आहे. मित्रांनो, भाजीला अतिशय सुंदर पद्धतीने कटसुद्धा आलेला आहे. आता या भाजीमध्ये शेवटचा एक महत्त्वपूर्ण घटक म्हणजे की यामध्ये मी तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळे ही भाजी थिकही होते, त्यातल्या त्यात चविष्टसुद्धा होते. आणि तुम्हाला वाटलं जर शेंगदाण्याचा कूट स्किप करायचा असेल तर त्या जागेवर तुम्ही ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठ लावू शकतात आणि एक चमचा भरून शेंगदाण्याचा कूट ॲड करू शकतात. दोन ऑप्शन आहे, त्याच्यातला एक ऑप्शन तुम्ही ठेवू शकतात. आता या भाजीवर एक झाकण ॲड करायचं. पंधरा ते वीस मिनिटं असंच पद्धतीने आपण स्लो फ्लेमवर ही भाजी होऊ देऊया.
आता मी तुम्हाला फायनल असा लुक दाखवते. तर तुम्ही बघू शकता अतिशय मस्त ही भाजी झालेली आहे. तुम्ही तरी बघू शकता आणि भाजी इतकी थिक झालेली आहे मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही आणि एवढी चमचमीत ही भाजी झालेली आहे. तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे मसालेसुद्धा ॲडिशनल घालू शकतात आणि ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा पुरीसोबतसुद्धा तुम्ही ही सर्व करू शकता. इतकी सुरेख ही फ्लावर बटाटा होते. एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे.
तुम्हाला ही Mix Veg Bhaji कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद. रामकृष्ण.